नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे बारा जून दोन हजार पंचवीस रोजचे आजचे हळद बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. गेल्या काही महिन्यांपासून हळदीच्या दरात चढ उतार दिसून येत आहे आणि महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये हळदीची आवक आणि दरांमध्ये काय बदल झाले आहेत याचा सविस्तर आढावा आपण पाहूया. चला आता आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
वाशिम अनसिंग एकूण आवक आली तीनशे क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय दहा हजार पाचशे, सर्वाधिक दर भेटलाय बारा हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर राहिला अकरा हजार सातशे. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. हिंगोलीत एकूण आवक आली एक हजार नऊशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार सातशे, सर्वाधिक दर तेरा हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर अकरा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. सांगलीत एकूण आवक आली एक हजार सहाशे दोन क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार रुपये, सर्वाधिक दर सोळा हजार चारशे, तर सर्वसाधारण दर राहिला बारा हजार पाचशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे मुंबई. मुंबईत एकूण आवक आली ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर एकोणीस हजार रुपये, सर्वाधिक दर पंचवीस हजार, तर सर्वसाधारण साधा सर्वसाधारण दर राहिला आहे बावीस हजार रुपये.
ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवासोबत शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.